संभाजीनगरमधून आता एक महत्त्वाची बातमी आहे. Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी आणि फरार आरोपीला अटक केली जावी या मागण्यांसाठी संभाजीनगरमध्ये आज आक्रोश मोर्चा निघणार आहे. या मोर्चामध्ये देशमुख कुटुंबीय, परभणीचे सूर्यवंशी कुटुंबीय, मनोज जरांगे पाटील, सुरेश धस, बजरंग सोनवणे, अंबादास दानवे, इम्तियाज जलील हे सहभागी होणार आहेत. काही वेळातच या मोर्चाला सुरुवात होईल. या मोर्चाच्या संदर्भातील माहिती देण्यासाठी प्रतिनिधी मोहसिन शेख आपल्या सोबत आहेत. मोहसिन, किती वेळात या मोर्चाला सुरुवात होईल आणि आजच्या या मोर्चाची रूपरेषा नेमकी कशी आहे? तर काही तांत्रिक अडचणीमुळे मोहसिनचा आवाज येऊ शकत नाहीये. मात्र Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी तसंच फरार आरोपीला अटक केली जावी या मागण्यांसाठी आज संभाजीनगरमध्ये या मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अगदी काही वेळातच या मोर्चाला सुरुवात होणार आहे आणि यामध्ये अनेक नेते सुद्धा सहभागी होतील. पुन्हा एकदा मोहसिन शेख यांच्याकडे जाऊयात. मोहसिन,
व्हॉट्सअपला हाय करतो, याला लोकेशन पाठवा ना. हा ठीक आहे, ते चल. तिकडेच आहे, आपण होतो तिकडे, चल.
या मोर्चामध्ये मनोज जरांगे पाटील, सुरेश धस, बजरंग सोनवणे, अंबादास दानवे तसंच इम्तियाज जलील सुद्धा सहभागी होणार आहेत. मोहसिन, या मोर्चाच्या संदर्भातील काय माहिती आहे?
आलोय जरा थोडं.
ऋतुजा, या मोर्चाला जवळपास आता काही वेळात सुरुवात होणार आहे. देशमुख कुटुंबीय देखील आता संभाजीनगरमध्ये पोहोचलेला आहे. मनोज जरांगे सराटी निघत आहेत. त्यामुळे एकंदरीत अंदाजे साडे अकरा ते बाराच्या दरम्यान या मोर्चाला प्रत्यक्षात सुरुवात होईल. शहरातून विभागीय आयुक्त येतोय, त्यामुळे आता बारा वाजेच्या सुमारास या मोर्चाला सुरुवात होईल आणि नंतर मोर्चाचं रूपांतर विभागीय आयुक्त कार्यालयासमोर सभेत होणार आहे. ऋतुजा,
कोणकोणते नेते मोर्चाच्या पार्श्वभूमीवर शहरामध्ये दाखल झाले?
या मोर्चात आपण जर बघितलं तर मनोज जरांगे असतील, सुरेश धस असतील, संदीप क्षीरसागर असतील, बजरंग सोनवणे असतील, इम्तियाज जलील आहे, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आहे, हे सगळे नेते या मोर्चात सहभागी होणार असल्याचं सांगितले जात आहे. मात्र अद्याप तरी शहर प्रमुख नेत्यांची कोणी पोहोचलेला नाही. मात्र थोड्या वेळातच हे सगळे नेते जे आहे तर मोर्चाच्या स्थळी म्हणजेच क्रांती चौकात पोहोचणार आहे आणि त्यानंतर या मोर्चाला सुरुवात होईल. ऋतुजा.
निश्चित मोहसिन, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.